हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही पानं बघा, कसली पानं आहेत, कोणाकोणाला माहिती आहे सांगा. ही कारंद्याची पानं आहेत. कारंदे आपण बरेच जणांनी बघितले असतील, पण शक्यतो पानं नसतील बघितली, कारण हे कारंद्याचे वेल असतात. भरपूर वेळा आपण दिवाळीच्या वेळेला कारंदे बाजारात बघतो. बटाट्यासारखे असतात, त्याच्यावर फोडफोड. ज्याला कोणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते. त्याची ही पानं आहेत. हे बघा, ही अशी बदामाच्या आकाराची कारंद्याची पानं आहेत. त्याची आज आपण वडी बनवणार आहोत. हे बघा, जशी आपण आळूची वडी बनवतो ना तशी, पण जरा वेगळ्या पद्धतीची. ही अशी सगळी बदामाच्या आकाराची पानं आहेत. ही मी आपल्या अंगणातली पानं काढून आणलीत. आपल्या अंगणात वेल येतो, त्याला कधी कारंदे येतील तेव्हा मी नक्कीच दाखवीन. हे बघा, त्याच्यासाठी मी हरभऱ्याची डाळ भिजवलेली, 2-3 तास भिजवलेली. जशी आपण इतर वस्तूंसाठी भिजवतो हरभऱ्याची डाळ, तशी भिजवलेली. आणि हे बघा, ह्या 8-10 मिरच्या, लसूण, मीठ आणि जिरं घेतले. हे वाटून, ही डाळ वाटून आपण ही वडी बनवणार आहोत. तर मी आधी ती डाळ वाटून घेते. हे बघा, हे डाळ आणि मीठ मिरची सगळं वाटून घेतले मी, त्यात हळद टाकली. हे सगळं एकजीव करून घेऊ आपण. आणि ही पानं आहेत, ही पानं आपण अख्खीसुद्धा भरू शकतो, पण मी ती आज अर्धी अर्धी कापून आपण त्याची वडी करणार आहोत. हे बघा, ही अशी पानं अर्धी अर्धी कापायची. हे बघा, ही पानं ही अशी अर्धी अर्धी कापली आहेत मी. आणि मग ह्याला आपण ती पीठ लावून वळकट्या करून मग भरायचं आहे. दाखवते मी तुम्हाला कसं भरायचं ते. छोट्या छोट्या ते म्हणतात ना, उंडे करतो ना आपण आळूवडीचे, तसे हे मोठे नाही करणार आहोत आपण, छोटे छोटे करणार आहोत, एकेका पानाचे. हे बघा, असे अगदी अर्ध्या अर्ध्या पानाचे आपण उंडे करणार आहोत. हे बघा, ह्यात उकडायला ठेवायचे. जशी आळूवडी उकडतो आपण तसंच, पण आळूवडीमध्ये आपण चिंचगूळ घालतो. ह्यात चिंचगूळ नाही घालायचं, हे कारण ह्याची खवखवण्याची बिलकुल बिलकुल शक्यता नसते. हे बघ, हे मी असं सगळं भरून घेते.
हे बघा, हे असे मी छोट्या छोट्या अर्ध्या अर्ध्या पानाच्या वळकट्या करून वाफवायला ठेवलं, जशा आपण आळूच्या वड्या वाफवतो तसं. तर याला चांगला अर्धा तास तरी वाफवू द्यायचं, कारण आपण डाळ वाटून घेतलेली आहे, बेसन पीठ नाही घेतलं. हे मस्त वाफवून द्यायचं, नंतर दाखवते मी तुम्हाला. झाकण ठेवून. हे बघ, छान चांगली वडी आपली ही उकडली, पण ही पूर्ण थंड झाल्यावर मग वेगवेगळी करायची आणि मग तळायची. आता ही चांगली गार होऊ द्यावी लागेल. हे बघा, ह्या वड्या आपल्या छान थंड होऊ दिल्या. आता आपण ह्या तळू. इकडं तेल तापायला ठेवले. हे बघा, ह्या अशा मी छोट्या छोट्या वड्या केलेल्या ना, त्या पूर्ण गार होऊ दिल्या. आता आपण ह्या तळू. ह्या कापायच्या नाही, अशाच अख्ख्या अख्ख्या तळायच्या. तेल चांगलं कडक तापू द्यायचं आणि मग गॅस बारीक करायचा. आळूच्या वडीसारखी हे काय खाजायची वगैरे भीती नसते, त्यामुळे त्यात काय आपण चिंचगूळ काही टाकला नाही. गॅस बारीक करून छान तळू द्यायच्या, कारण त्या आतपर्यंत चांगल्या तळल्या पाहिजेत. अशा मी ह्या सगळ्या तळून घेते. हे बघा, या वड्या आपल्या छान तळून झाल्या. हे बघा, दाखवते तुम्हाला आतपर्यंत कशा छान तळल्या गेल्यात. हे बघा, ह्या कापून अशासाठी बघितल्या की आतपर्यंत तळल्या गेल्यात का. कशा वाटल्या वेगळ्या पद्धतीच्या वड्या, कारंद्याच्या वड्या, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.